नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहेत महालक्ष्म्या, घरोघरी महालक्ष्म्यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यानिमित्त तुम्हा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. आणि या महालक्ष्म्यांच्या वेळेला तर वेगवेगळे नैवेद्याचे पदार्थ केले जातात. खूप स्वयंपाकाचा घाट असतो खरं तर, अजिबात उसंत मिळत नाही या दिवशी. आणि छान सगळं जणं जेवून तृप्त झाले महालक्ष्म्या आणि येणारे सगळेजणं की गृहिणीला छान वाटत असतं. तर या दिवशी मात्र नुसते जेवणारे नसतात, तर दर्शनाला येणारेही बरेच आपल्या ओळखीतले लोकं असतात, आजूबाजूचे असतात, शेजारी पाजारी, मित्रमैत्रिणी वगैरे, ते नुसते दर्शनाला येतात. तर त्यांच्या हातावर ठेवण्यासाठी हा प्रसाद तुम्हाला मी आज घेऊन आलेली आहे. प्रसादाची एक छान रेसिपी आहे ही आणि खूप सोपी आहे, इन्स्टंट आहे, पण तितकीच चविष्ट आणि मस्त आहे. तर हे आहे मथुरावासी पेढे, जसे मथुरेला केले जातात खवा करून अगदी घोटून घोटून, तर तेच हे पेढे आहेत, त्याच चवीचे आहेत, त्याच त्याच्यासारखेच दिसतात, पण खूप इन्स्टंट होणारे आहेत आणि खूप सोपी कृती आहे, खूप सोपं साहित्य आहे, खूप कमी वेळात होणारे आहेत. तर आजकाल आपल्याला बराच वेळ नसतो आणि खूप छान पण खायचं असतं बाहेरचं, म्हणजे फूड किंवा काय म्हणतात त्याला, प्रिझर्वेटिव्ह नसलेलं आपल्याला हवं असतं आणि घरी पण करावं असं वाटतं असतं एखादा पदार्थ, प्रसाद. तर त्याच्यासाठी हा इन्स्टंट प्रसादाची ही रेसिपी मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. खूप सोपी कृती आहे, तुम्हाला बघून खूप छान वाटतच असेल. तर करूया आपण हे पेढे कसे करायचे आहेत बघूया. सोपं साहित्य आहे. तर हे मी दोन कप मिल्क पावडर घेतलेलं आहे. हे तुमच्या इथे जे अवेलेबल असेल कोणत्या कंपनीची, ती कुठलीही मिल्क पावडर तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी साखर, दोन कप मिल्क पावडर, बस इतकंच महत्त्वाचं साहित्य याला लागणार आहे. एक टीस्पून वेलची पूड आणि दोन ते तीन टेबलस्पून इतकं तूप लागणार आहे. तूपही आपण कमी करू शकतो, बघूयात किती लागणार आहे. आणि ही जी साखर आहे ना, ती एकदम पिठी नाही आहे, थोडीशी अशी भरडशी इथे मिळते, ती तशीच वापरलेली आहे मी. त्यामुळे तुम्ही पण साखर एकदम पिठीवाली साखर घेऊ नका, ही अशीच साखर घ्या जी मथुरावासी पेढ्यांमध्ये असते. तर सोपी कृती आहे, फक्त याला आता काय आपण जी कृती करणार आहे त्यालाच तेवढाच वेळ लागणार आहे, तेवढाच तर म्हणजे पंधरा मिनिटात ही रेसिपी होणारी आहे. तर आपण पॅनमध्ये आधी तूप घातले, एक टेबलस्पूनच तूप घातलेलं आहे. मी घेतलं तीन टेबलस्पून आहे, पण आता बघूया आपण किती लागणार आहे साधारण, एवढंही आपल्याला लागणार नाही कदाचित. तर आपण एक टेबलस्पून तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये ही मिल्क पावडर घालायची आहे दोन कप इतकी. हे प्रमाण एकदम योग्य प्रमाण आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये रेसिपी चुकणार तर नाहीच नाही. आणि याच्यामध्ये साधारण पंचवीस वगैरे पेढे छान आकाराचे होतात, त्याच्यामुळे खूप सोपी कृती आहे आणि एवढं प्रमाण एकदम योग्य आहे. त्यामुळे तुम्ही डोळे बंद करून अगदी हे प्रमाण वापरू शकता, काहीही चुकणार नाही याच्यामध्ये. आणि हे मिल्क पावडर आता आपल्याला भाजायचं आहे तुपामध्ये. याच्या वेळेला मात्र एक लक्षात ठेवायचं आहे की एकदम लो गॅस ठेवायचा आहे, खूप हायवर ठेवायचं नाही. पॅन आधी छान तापवून घ्यायचा आणि मग लो करायचं आहे. आणि मग हळूहळू ही मिल्क पावडर आपल्याला भाजून घ्यायची, परतून घ्यायची.
मिल्क पावडर आपण जर हाय गॅसवर किंवा थोडा जरी जास्त गॅस करून केली तर ती एकदम लाल होऊन जाईल, जळायला लागेल. त्याच्यामुळे ते होऊ द्यायचं नाही अजिबात. त्यामुळे ही प्रोसेस करताना फक्त एवढंच, ही कृती किंवा हा पदार्थ करताना एवढं खूपच महत्त्वाचं आहे. त्यामुळे सतत चमचा हलवत राहणं आणि ते मिश्रण मिक्स करत राहणं, एकत्र करत राहणं ही ख खूपच महत्त्वाची कृती आहे याच्यामध्ये. बस याच वेळेला, या प्रोसेसलाच फक्त वेळ लागणार आहे आपल्याला. बाकी मग या कृतीमध्ये किंवा या पदार्थामध्ये वेगळं असं विशेष खूप काही नाही आहे आणि खूप घाबरण्यासारखंही काही नाही आहे. तर पटकन होणारे आणि खूप चविष्ट असे हे पेढे होतात. त्याच्यामुळे हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला तर आवडेल. तुम्ही ज्यांना ज्यांना प्रसाद म्हणून हा पदार्थ द्याल त्यांना ओळखायला कठीण होईल की हे घरी केलेलं आहे. तर हे बघा, तुम्हाला लक्षात येतच असेल व्हिडिओमध्ये की हळूहळू या मिल्क पावडरचा रंग बदलतोय. तर साधारण पाच सहा मिनटं हे झालेले आहे ही कृती करून मला. तर एवढ्या या सगळ्या भाजण्याच्या किंवा पूर्ण पेढ्यांचं जे आपलं हे मिश्रण तयार होणार आहे तेवढ्या याला मला दहा ते बारा मिनटं लागलेले आहेत पूर्ण प्रोसेसला. ते बघा, रंग तुम्हाला बदलत आलेला लक्षात आलाच असेल. मिल्क पावडर छान रंग आपला वेगळा छान लालसर रंग येत जातो याला. एवढंच लक्षात ठेवायचं, हिला लागू द्यायचं नाही आहे मिल्क पावडरला खाली, सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. याला काही खूप हात दुखण्यासारखं काही नाही आहे, कारण हे खूप जड होत नाही, मिल्क पावडर हलकी असते वजनाला, त्यामुळे ती हळूहळू परतत राहायची, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे. हेच काय ते दहा पंधरा मिनटं आपल्याला लागणार आहे. आणि आता ही सगळी प्रोसेस करत असतानाच त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू आता याच्यामध्ये हा रंग बदलत आल्याशिवाय मात्र कुठलंही इतर साहित्य आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही आहे. आणि तुम्हाला हा पदार्थ करत असतानाच मी आणखी एक महत्त्वाचं सांगेल की महालक्ष्म्यांसाठी जे वेगवेगळे नैवेद्याचे पदार्थ केले जातात त्याचा व्हिडिओ मी टाकलेलेच आहेत. तर पुरणाची पोळी असेल, त्याच्यानंतर मोकळी डाळ आहे, आंबील आहे ज्वारीची, भरड्याचे वडे आहेत, जे जे महालक्ष्म्यांच्या नैवेद्याच्या पानात वाढलं जातं त्याच्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळतील, तर त्या नक्की तुम्ही जाऊन बघा. आता हे सहा सात मिनटं झाल्यानंतर मात्र मी आपलं अर्धी वाटी जे दूध आहे ना ते थोडं थोडं करत त्याच्यात घालून मिश्रण मस्त एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल की आठ ते नऊ मिनिटानंतर किंवा दूध घातल्याच्या त्या प्रोसेसनंतरच किती सुरेख रंग आलेला आहे आणि एकदम खव्यासारखं टेक्स्चर या सारणाला आलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण परत अजून एक टेबलस्पून तूप पण घातलेलं आहे दूध घातल्यानंतर, कारण ते एकदम चिकटू नये म्हणून किंवा एकदम गुठळ्या होऊ नये म्हणून. आणि गुठळ्या झाल्याही तरी काळजी करू नका, तुम्हा तुमच्यासाठी एक टीप आहे त्याच्यामध्ये की जर खूपच गाठी झाल्या आणि मिश्रण एकदम कडक कडक झालं तर तुम्ही मिक्सरमधून एकदा छान फिरवून घ्या, ते व्यवस्थित स्मूथ होऊन जाईल. तर हे बघा, एकदम मस्त खव्याचं टेक्स्चर याला आलेलं आहे. एकदम तुम्ही या मिश्रणाचे खव्याच्या पोळ्या पण करू शकता, करंज्या पण करू शकता, साटोरी पण करू शकता. इतकं सुंदर हे मिश्रण झालेलं आहे खव्याचं. इन्स्टंट खवा आपला रेडी आहे. याच्यापासून तुम्ही कुठलीही रेसिपी बनवू शकता आणि एकदम छान तसाच रंग आलेला आहे जो मथुराचे प्रसिद्ध जे पेढे आहेत त्याला असतो तसा रंग आलेला आहे. आणि कुठलंही काहीही कलर आपण याच्यात टाकलेलं नाही आहे, नुसतं मिल्क पावडर आहे आणि दूध आहे हे सध्या तरी. आणि हे करत असेल तर आपल्याला नऊ मिनटं वगैरे झालेले आहेत आता या पूर्ण प्रोसेसमध्ये. तर आपला खवा तयार आहे नऊ दहा मिनटात. आता आपण याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया, जी आपण अर्धी वाटी घेतली त्याच्यातली मी थोडीशी पावच घातली आधी. आपण मिक्स करून बघूया. कधी कधी ना मिल्क पावडर ज्या कंपनीचं असतं, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या कंपन्यांचं असतात, त्याची गोडी पण वेगवेगळी असते. तर काही काही मिल्क पावडर खूप जास्त असतात गोडीला, तर ते ठरवून तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मला अजूनही थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी पूर्णपणे अर्धी वाटीत जी साखर घेतली ती पूर्णपणे ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, कारण थोडं ओलसर पण पाहिजे मिश्रण. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की खवा जसं जसं घट्ट होत जातो, कोरडा होत जातो, त्याच्यामुळे थोडं ओलसर ठेवलं आपण मिश्रण तरी चालणार आहे आत्ताच्या घडीला, मग ते हळूहळू घट्ट होईलच. ए साखर घालून झाल्यानंतर मी वेलची पुडी घातली. बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आपल्या खव्याला, इन्स्टंट खव्याला. वाटतही नाही आहे हा इन्स्टंट असेल म्हणून. तर इतकं सुंदर हे टेक्स्चर आलेलं आहे आणि आपण हे मस्त झालेलं आहे. आता आपण याला थंड करून घेऊया थोडंसं. खूप वेळ पण थंड करू नका आणि खूप कमी वेळ पण नाही. मी जास्तीत जास्त दहा मिनटं वगैरे त्याला थंड थंड करून घेतलेला आहे आणि आपला हा खवा तयार झालेला. आपण एका प्लेटमध्ये वाटी त्याला काढून घेऊया, थोडंसं थंड करून घेऊया, म्हणजे हाताला सोसवेल इतकं आपण झालं की मग त्याचे आपल्याला पेढे वळायचे आहेत. तर बघा इतकं सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, रंग सुरेख आलेला आहे आणि मिल्क पावडरचा ना तो पण एक दरवळ असतो, तर तो पण तुम्हाला जाणवेल करताना भाजताना. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हे इत उत्कृष्ट चवीचे एकदम खव्यासारखे लागणारे इन्स्टंट मथुरावासी पेढे घरच्या घरी करायला मिळतील आणि सोपी कृती आहे आणि कमी वेळ लागतो. तर बघा किती सुरेख दिसतात ते. मी यांना ना थोडासा आकार दिल्यानंतर साखरेत घोळवून घेतले, अजून सुंदर दिसतात हे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर मला कळवा कसा वाटतो आहे ते. आणि आज महालक्ष्म्यांना घाईत नसेल करता येत तर तुम्ही नक्की गणपती बाप्पासाठी पण हा नैवेद्य करू शकता. अजून काही दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा आहे, तर हा नैवेद्य करून त्यांनाही खुश करा, दर्शनाला येणाऱ्या जणांनाही खुश करा आणि वाहवा मिळवा आणि असं सुंदर रेसिपी घरच्यांनाही खाऊ घाला. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कळवायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब तर जरूरच करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पुढच्या भागात आपण भेटूच या. तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा मोरया आणि महालक्ष्म्यांच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात. Janije Yadnyakaram.